लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज ग्रामविकास मंत्री जया कळकळीची विनंती आहे तुम्ही आमच्या मंडळी सोनलताई गोरे यांना उमेदवारी ही झालीच पाहिजे आणि सगळ्यांच्या वतीनं सोनलता यांना उमेदवारी जर झाली नाही तर हो अन्याय आम्ही सहन करणार नाही सहन करणार आहे का आपण अन्याय हा अन्याय आम्ही सहन करणार नाही ना, ना, औंध जिल्हा परिषद गटातून सोनल गोरे यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्ते आग्रही ओबीसी महिला आरक्षणानंतर राजकीय चुरस युवा नेते शेखरभाऊ गोरे यांच्या पत्नी सोनलताई गोरे यांच्या उमेदवारीचा कार्यकर्त्यांचा पत्रकार परिषद घेत जोरदार आग्रह सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औन जिल्हा, तालु जिल्हा परिषद गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षण लागू झाल्यानं स्थानिक राजकीय वर्तुळात चांगली चुरस निर्माण झाली आहे या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी औंध इथं आयोजित पत्रकार परिषद व कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात शेखर गोरे यांच्या सुविध्य पत्नी सोनल गोरे यांना औंध गटातून जिल्हा परिषदसाठी उमेदवारी देण्याचा ठाम आग्रह केलाय यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितलंय की शेखर गोरे यांनी मागील चौदा वर्षापासून स्वखर्चातून औंध गटातील सामाजिक शैक्षणिक आरोग्य व विकास कामांमध्ये मोलाचं योगदान दिलंय तळागाळातील कार्यकर्त्यांच्या आर्थिक शैक्षणिक आणि वैद्यकीय अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला त्यांच्या या औंध परिसरात त्यांची मजबूत पकड असून जनतेत त्यांच्याबद्दल आदर व विश्वास आहे कोरोना काळात शेखर गोरे यांनी केलेली वैद्यकीय मदत रुग्णवाहिकेची उपलब्धता तसेच दुष्काळाच्या काळात स्वखर्चातून गावोगावी पाण्याचे टँकर उपलब्ध करून देणे ही त्यांच्या समाजसेवेची ठळक उदाहरणं आहेत गावातील अनेक छोट्या पण महत्त्वाच्या गरजा ज्या सत्ताधाऱ्यांना पूर्ण करता आल्या नाही त्या शेखर गोरे यांनी कसलंही पद नसताना आणि कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय स्व खर्चातून पूर्ण केल्या असा कार्यकर्ता जो मा न मागता सर्व काही देतो असाच व्यक्तीचं नेतृत्व आम्हाला आम्हाला जिल्हा परिषद पाहायचं आहे असं कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितलं आहे कार्यकर्त्यांनी एकमुखानं सांगितलं आहे की औंध गटातील जनतेला आणि कार्यकर्त्यांना शेखर गोरे यांच्या कार्याची जाण आहे त्यामुळे त्यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी ने त्यांच्या पत्नी व आमच्या वहिनी साहेब सोनल गोरे यांना जिल्हा परिषद उमेदवारी देणं आवश्यक आहे हा त्यांचा हक्क आहे आणि ही मागणी नाकारली गेल्यास ते कदापि सहन करणार नाही असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला यावेळी कार्यकर्त्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि संचालक शेखर गोरे यांना सोनल गोरे यांची औंद गटातून जिल्हा परिषद उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा करण्याचा ठाम आग्रह धरला घोषणा होताच आम्ही पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभे राहू अशी ग्वाही कार्यकर्त्यांनी यावेळी दिली औंद गटातील या हालचालींमुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणात नव्या घडामोडी घडण्याची चिन्ह दिसत आहेत जिल्हा परिषद निकालानंतर जनता शेखर भाऊ यांनी केलेल्या विकास कामांना यशाचा कौल देईल असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी दर्शवला डॉक्टर विनोद खाडे लोकराष्ट्र विक्रमसिंग राजपूत गाव खरांडेवाडी माझी एकच विनंती आहे की सोनलताई शेखरभाऊ गोरे यांना आम गटातून उमेदवारी मिळावी ही कळकळीची विनंती आहे शेखरभाऊ यांनी बरीचशी कामं सहखासानी केलेली आहे आणि त्यांनी कधी कोणाचा भेदभाव न करता ही सगळी कामं केलेली आहेत त्यामुळं सोनलताई गोरे यांना उमेदवारी मिळावी अशी आमची कळकळीची विनंती आहे गावने आम्हाला पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही पाहण्यासाठी त्यांच्याकडे गेलो ते त्यावेळेस कुणाचाही न विचार करता लगेच दुसऱ्या दिवशी पाण्याचा टँकर आमच्यापाशी पोहोच केला होता आणि अजून पण गोरगरिबांच्यासाठी भाव आम्हाला योगदान देतातच आणि इथनं पुढं पण देत आलं गाव नाव संध्या अमोल चव्हाण ग्रामपंचायत सदस्य आहे मी प्रशांत शांत दाम ग्रामपंचायत सदस्य त्रिमली आमच्या गावामध्ये शेखर भाऊ गोरे यांनी सर्व प्रकारची कामे केलेली आहेत गोरगरिबांना मदत केलेली आहे तसेच मागे त्यांना मदत केलेली आहे त्यासाठी सोनलताई गोरे यांना त्यांनी उमेदवारी द्यावी अशी कळकळीची विनंती आहे तर पहिल्यांदा दुष्काळ असं पडलेलं ओरडत ते पाणी नव्हतं तेव्हा फोन केला दरील भाऊ सगळे जण होते पोकल्याने दुसऱ्या दिवशी तर पोकल्याने ओरडत आलं ते एक दोन तीन महिने खोकल्यात चालू झालेलं नाही टीचल ना कुठलं काय ना सगळं भावने तिथे सगळं टोटल हँडल केलेलं आणि असं यात्रा होती गावची पाणीची भरपूर पाणी नव्हतं नव्हतंच तर फोनवर एका दोन टँकर दिवस म्हणजे विकरण सुखच नाही आख्या गावाला एक म्हणजे एक दीड महिन्यात नुसतं ते टँकर चालू होता आता काय माझी महत्वाची इच्छा आहे की आता जर ती भेटलं तर सगळी आमच्या आऊस गाठातून सगळं पाठिंबा त्यांना देणार इच्छा आहे सोनलताई गोरे यांना आऊद घाटातून उमेदवारी द्यावी कलक्री शेखर भाऊ गोरे जयाभाऊ यांना आमची आग्रहच विनंती आहे का तर भाऊनी या घाटासाठी भरपूर श्रेय दिले दवाखान्यासाठी म्हणा टँकर रस्ते कुर्मीकरण स्वकर्चातून केलंय असा महाराष्ट्रात एक मिळून येता एकच आहे शेत्रभाऊ गोडे म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे इथे बसलेल्या सर्वांच्या वतीनं माझी एकच विनंती आहे की भाऊंनी शे भाऊनी सोनंत यांना गेल्याची विनंती तुमची आहे मी आमशिवाय साठेच आई भाऊ इथे पक्ष खटाधाप अध्यक्ष शेत्रभाऊ हे अतिशय प्रेमळ आणि सर्वांना जगून चालणारे नेते आम्ही ज्यावेळी आमच्या गावामध्ये आर्थिक काही पैशाची गरज असेल किंवा दवाखान्याची पाणी प्रश्न असतील आमच्या गावामध्ये मेमध्ये सर्वात जास्त पाण्याची अडचण असते आम्ही ज्या ज्यावेळी शेखरबाव गोऱ्यांना सांगितलं ते की आम्हाला टँकर पाहिजे त्यावेळी त्यांनी आम्हाला सरळ हाताने मदत केलेली आहे दुसऱ्या दिवशी टँकर चालू झाले आर्थिक मदत म्हणजे दवाखान्यामध्ये काही लोकांना आर्थिक मदत पण केलेली आहे असे शेतरबाब हे अतिशय चांगले नेते आणि त्यांच्याच मिश्र आता आम गटातून आमची तर इच्छा आहे सर्वांची की त्यांना सुर्णताई गोरे यांची उमेदवारी भेटावी ही आमची विनंती आहे साहेगाव मधून पण गोबीर खूप आहे सायके गावामध्ये शेखर खूप मदत केली आहे माझी आर्थिक मद्या असेल सामाजिक कार्यात मदत असेल खूप मदत केलेली आहे आणि गावातील पण आजारी पडलं बाबा त्याची आर्थिक परिस्थिती नाही पण त्याला भाऊनी स्वतःहून फोन करून बाबा त्याची परिस्थिती कशी आहे त्याला मदत करणं एवढं कुठल्याच नेत्याचं असं नाही की बाबा कोणी केलं नाही की एक फोन केला की भाऊ लगेच पैसे देतात महाराष्ट्राला एक मिळून आता असा आहे की प्रत्येक मंडळात फोन करतोय की बाबा तुम्हाला कशाची गरज आहे का काय ती बांधली पाहिजेत का साऊंड सिस्टीम मंडळाला गरज असते त्याची साऊंड सिस्टीम पाहिजे का काय पाहिजे का असल्या भाऊनी प्रत्येक मंडळात गेलेल्या आहेत शेखर भाऊनी त्यामुळे आमची एक एक तरुण पिढीची एक कळकेची नंबर तिची विनंती आहे त्यांना की मॅडमला त्यांनी उमेदवारी द्यावी राहून गटातून त्यांना उमेदवारी द्यावी अशी आमची तर सर इच्छा आहे मुंबईला आहे पण कोणताही कार्यक्रम असला काही असलं बहुंचा कार्यक्रम किंवा कोणते इलेक्शन वगैरे लागले तर मी मुंबईवरून येतो स्वतः खास भाऊंसाठी येतो आज चौदा पंधरा वर्षाला आम्ही त्यांच्यासाठी काम करतो आणि कोणतंही पद नसताना भाऊ भाऊं एवढी सगळ्यांना मदत केलेली आहे कोणतंही पद नसताना आज दुष्काळ भागात टँकर पाण्याचे टँकर वगैरे सगळं पुणे हे केलेलं आज सिद्धेश्वर पुरवले हे लोकसंख्या जास्त आहे तर कमीत कमी चाळीस टक्के आमचं मतदान आहे भाऊंसाठी तर आता हे उमेदवारी लागलेले आहे तर सोनंदाई गोरे यांना उमेदवारी मिळावी आमची कळगळीची विनंती तो शेतकरी होते शेतकऱ्या गोरगरीबासाठी शेलपीठ आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी भरपूर साथ दिली सोनंत यांना उमेदवारी अवून म्हणून मिळावी हीच आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मागणी आहे मी सिद्धेश्वर खोरलेचा राहिवाशी असून ग्रामपंचायत सदस्य असून शेखरबाव गोरे यांचा कट्टर समर्थक आहे दोन हजार चौदापासून शेखर भाऊनी जे आमघाटामध्ये एक माणसाचे नाळ निर्माण तयार केलेले आहे कोट्यावधीची कामं सो खर्चानं करणारा एकमेव नेता महाराष्ट्रात असलेला शेखर भाऊ गोरे तर आत्ता येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत जिल्हा परिषदेला ओ बी सी आरक्षण पडल्यामुळे आहोन गटासाठी आमची सर्व पुरवलीतील कार्यकर्त्यांची व आहोन गटातील सर्व कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे माननीय जयकुमार गोरे भाऊ व आमचे आराध्य दैवत शेखरभाऊ गोरे यांना जे आमच्या वहिनीसाहेब सोनल शेखर भाऊ गोरे यांना उमेदवारी द्यावी व त्यांना आम्ही प्रचंड बहुमतानं निवडून आणण्याची ताकद ह्या शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठान व कार्यकर्त्यांमध्ये आहे तर त्यांनी या गोष्टीचा विचार करावा व आमच्या शेखर भाऊ गोरे यांच्या व वहिनींना तिकीट देण्यात यावं याची मागणी संतोष जाधव तर आमची मागणी एकच आहे की ह्या ग्रहाशी भाऊने आमच्या <स्थाथ> वहिनीसने <स्थाथ> काम लकातून उमेदवारी द्यावी आणि गावचे गाव गटात पहिल्यापासून काम पाणी फाउंडेशन जे असतील आर्थिक मदत असेल शैक्षणिक फी असेल सांगता फोन करून एक मिळून फुलाची पाकळी घेणारा एक मिळून येता एवढाच आहे की शेखर बाव बोले येणार उमेदवारी शंभर टक्के भेटावी हे शेखर कार्यकर्त्यांची गटातल्या मागणी आहे का तर आहेच मी संध्या सह्याद्री देशमुख पहिल्यापासून भाऊंबरोबर काम करतोय पण करत कर कर आता खूपच इच्छा आहे आणि देवाच्या कृपेने आता ओबीसी आलंच आहे तरी आमच्या सगळ्यांतर्फे भाऊंना खरंच कळपयची विनंती आहे की त्यांनी आता खरंच सोनाली ऐकला आमच्यासाठी सोनाली तिंगला उमेदवारी द्यावी त्यांनी सांगावत ताईंना आणि आमची सगळ्यांची कळक्याची विनंती आहे जसे भाऊ म्हणजे एका फोनवरती काम करतात तसंच आम्हाला खूप विश्वास आहे सगळ्यांचा शंभर टक्के सोनाली ताई भाऊं सारखं एका फोनवरती आमची काम करणारे आहेत त्याच्यासाठी आम्हाला आमची सगळ्यांची इच्छा की भाऊनी ताईंना सांगू की बाबा उभं राहू उमेदवारीसाठी का तर आम्हाला गरज महिलांसाठी महत्वाची आहे आता आणि तीच संधी आम्ही आता आम्ही आशा म्हणून ताईंकडे बघतोय आम्ही सर्व औन जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील प्रमुख कार्यकर्ते आज जमा आलो आहे भाऊना आग्रहाची विनंती आहे की जिल्हा परिषद गट ओबीसी महिला राखीव झालेला आहे आणि हा औम जिल्हा परिषद गट शेखर भाऊचा बाले किल्ला आहे तर मान्य ग्रामविकास मंत्री आणि आमचे दैवत शेखर भाऊ यांना आग्रहाची विनंती आहे की भाऊच्या मिसेस आमच्या वहिनी सोनलताई गो शेखर भाऊ गोरे यांना इथून आग्रह आग्रहाची पूर्ण कळकळीची विनंती आहे सगळ्यांना विनंती मान्य एका जिल्हा परिषद गटातून त्यांना उमेदवारी मिळावी आणि अन्यथा भाऊंनी केलेल्या विकास कामाचा अंजावत गेली चौ चाव, चौदा वर्ष झालं भाऊ काम करत आहेत तर त्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री जया भाऊंना पण कळकळीची विनंती आहे भाऊंच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहून शेखर भाऊच्या वहिनी आमच्या वही शेखर भाऊंच्या मंडळी सोनलताई गोरे यांना उमेदवारी ही झालीच पाहिजे आणि सगळ्यांच्या वतीनं सोनंता यांना उमेदवारी जर झाली नाही तर हो अन्याय आम्ही सहन करणार नाही सहन करणार आहे का आपण अन्याय हा अन्याय आम्ही सहन करणार नाही लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका